भडगाव तालुक्यातील सावदे गावाजवळील गिरणा नदी पात्रात गुडे येथील युवराज सोनवणे नामक इसम दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता पाण्याच्या प्रवाहात अडकला होता. तदनंतर सदर इसम हा अद्यापपर्यंत नदीपात्रात व इतरत्र मिळून आला नाही. त्या संपूर्ण नदीपात्रात शोधण्याचे काम नातेवाईक, मित्रमंडळी व गावकरी आज रोजीही करीत असून प्रशासन कुठलीही मदत करत नसल्याचा आरोप नातेवाईकांनी करत संबंधित प्रशासनातर्फे इसमाचा शोध घेण्याचे कार्य देखील राबवले जात नसल्याचा आरोप आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता करण्यात आला आहे. युवराज सोनवणे यांचा शोध प्रशासनाने घ्यावा, प्रशासनाने सहकार्य करावे अशी विनंती त्यांनी यावेळी केली.
गुडे गावाचे आदिवासी लोक, आमचे दोन माणसं होते, म्हणजे माझे वडील रवींद्र कौतिक बागुल आणि आमचे मामा युवराज लालचंद सोनवणे हे पाटील समाजाच्या माणसाच्या शेतात कामाला गेले फवारणी करायला. आणि फवारणी त्यांच्या दोन ते अडीचच्या दरम्यान त्यांची फवारणी जर कंप्लीट झाली, पंप त्यांनी जागावर ठेवला आणि गिरणा नदीत ते हातपाय धुवायला गेले. आणि त्यावेळेस पातळी म्हणजे नदी नदीचा पाणी कमी होता आणि तीन ते सव्वा ती ता म्हणजे सा- तीन ते साडेतीन तासात तीनच्या दरम्यान भरपूर पाणी वाढ झाल्या असल्यामुळे माझ्या मामांना पावता येत नव्हते, माझ्या पप्पांना पावता येत होते. पप्पांचे पाहून दडीला आले आणि मामांचे जे ते वाहून गेले. आम्ही गोड्या गावातले आणि आणि आमच्या सोबत कोणी नाही आहे, आम्हाला कोणी सहकार्य करत नाही आहे, कारण इंडियन आरएफची आम्हाला टीमची जरूरत आहे.
सहकार्य.
आणि तीन
तीन दिवस झाले.
माताजी शोध शोध कोण करतंय?
ती आम्हीच करत आहे.
सर्व प्रशासनाचा कोणी एकही व्यक्ती आलेला नाही का?
आम्ही आमचं आदिवासी लोक आहे. कोणी प्र- प्रशासन कोणीच नाही आहे आमच्यासोबत, काहीच नाही. आम्ही पोलीस कंप्लेंट पण केली.
पोलीस इथं पोहोचले होते का?
हो, पोलीस स- दोन दोन तीन वेळेस आले.
नोंद करून गेले म्हणजे.
नोंद नोंद करून गेले.
अरे हा तो.
आणि आज तीन दिवस झाले.
माझा तुमची अपेक्षा काय आहे की एनडीआरएफ ची टीम या ठिकाणी यावी आणि त्यांनी शोधकार्य करावं.
हा, यावी आणि आम्हाला सहकार्य करावी.
तीन दिवस झाले, अजून कोणीच पोहोचलेलं नाही.
कोणीच आलेलं नाही. आम्ही शोध करताय.
पण तुमच्याकडे शोध सुरू करताना काही साधन सामुग्री आहे का?
नाही, आमच्याकडे काही.
आमच्यापाशी काहीच नाही. आम्ही
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.